अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे 58 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि व्ह्यूज तर भरपूर असतात, पण लाईक खूप कमी मिळतात. कृपया आपल्या व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अर्जून मयुरीला सचिनचं लग्न कसं जमलं ते सांगत होता. तो डायरेक्ट सचिनला घेऊन लताच्या घरी गेला आणि हे ऐकून मयुरीला काही नवल वाटलं नाही आणि ती मनात म्हणाली, मयुरी, अगं अर्जुनराव तुला तुझ्या लग्नात घुसून अमितला मांडवातून पळवून लावून ऐन टायमाला भोवल्यावर चढून तुझ्याशी जर लग्न करू शकतात तर हे काय अवघड आहे त्यांना. आता मयुरी बेडवर मांडी घालून बसली होती आणि तिने मांडीवर उशी घेतली होती आणि अर्जुनला म्हणाली, मग पुढे काय झालं? आणि अर्जुन पुढे सांगू लागला. तो तिला म्हणाला, मग आम्ही तिच्या थेट दारात गेलो तर घरी ती आणि तिची आई आणि तिची लग्न होऊनही माहेरीच राहिलेली बहीण होती. त्यांनी आमच्याकडे फार विचित्र नजरेनं पाहिलं. या नाही, बसा नाही, कुठून आलात, काय काम आहे, काहीही कुणीही विचारलं नाही. नुसत्या तोंडाकडे बघायच्या टकामका. काय बायका होत्या. आपल्या दारात कोणीतरी आलंय, ओळख नसेल नका, पण माणसासारखं तर दिसतंय ना, म्हणून तर विचारपूस करावी का नाही? पण नाही. आणि मयुरी मनात म्हणाली, आता घरात तरण्या मुली असताना, ओळख न पाळख नसताना अचानक दारात आलेले हे टोनगे कसे घरात घ्यायचे, हाच प्रश्न पडला असेल बिचारीला. तिला अर्जुनला असं म्हणायचं होतं, पण मागाशीच तो तिला ओरडला होता मध्ये मध्ये बोलते म्हणून, आणि ती गुपचूप ऐकत होती. अर्जुन अँड कंपनीचा आता अपमान होत होता. आणि सचिन म्हणाला, अर्जुन चल परत, नको इथे थांबूया. त्याची मावशी सांगत होती ते काही खोटं नव्हतं, म्हणजे माणसं खरंच फार बेरकी. मग अर्जुनरावांचं डोकं सरकलं आणि सचिनला म्हणाला, तू गप्प बस रे, तुझ्याच्यानं तर काही होतच नाही, पण प्रेम बरं केलंस तेवढं. पण या मुलीचं जाऊ दे रे, त्या लाजणारच, पण त्या म्हातारीला तर कळायला नको का, आपल्या दारात कोणीतरी आलंय, त्यांना आत घ्यावं, चहा पाणी विचारावं, थोडी तरी माणुसकी आहे की नाही तिला. हिचे केस कसे पिकले काय माहीत. म्हणूनच एक मुलगी घरात पडून आहे, लग्न झालं तरी, त्यांच्या अशा चालरीतीमुळे. आणि अर्जुनने सचिनकडे पाहिलं, तो नाराज झाला होता. आणि अर्जुन त्याला म्हणाला, काय रे सचिन, तुला वाईट वाटते का तुझ्या सासरवाडीला बोलतोय म्हणून? आणि सचिन हळूच त्याला म्हणाला, दे की अजून 2-4 शिव्या, अजून कुठे झाली माझी सासरवाडी आणि होईल की नाही काय माहीत. पण अर्जुन, माणसं खरंच विचित्र वाटतात रे. आता आपल्याला सगळ्यांशी लग्न करायचं आहे का? नाही ना, फक्त आपल्याला मुलीशी मतलब. मुलगी चांगली आहे ना, तुला पसंत आहे ना? हो, सचिन म्हणाला. मग झालं तर, एकदा लग्न झालं की पुन्हा सासरवाडीचं तोंडही पाहायचं नाही. आणि आता जेवढा त्रास ते देतायत ना, अपमान करतायत ना आपला, त्या सगळ्याचा बदला लग्न झाल्यावर घ्यायचा. रीतसर त्यांचा जावई होऊन, कळलं? जमल ना तुला? अर्जुनने त्याच्याकडे पाहून विचारलं. आणि सचिनने हो म्हणून मान हलवली.
अर्जुनने लता आणि सचिनचं लग्न लावूनच दिल्यासारखं बोलत होता, कारण त्याचा आत्मविश्वासच तेवढा ठाम होता. अर्जुनने एखाद्या कामात लक्ष घातलं आणि ते फत्ते केलं नाही असं होऊच शकत नाही. आणि अर्जुन म्हणाला, आता बघच मी काय करतो. आणि कोणालाही न विचारता, कोणीही आत या म्हणायची वाट न पाहता अर्जुनराव डायरेक्ट जाऊन घरात सोफ्यावर बसले आणि सचिन अँड कंपनी बाहेरच अवाक होऊन उभे राहिली होती. आणि लता आणि त्या दोघी लाजून आत आल्या. आता विचारपूस करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. लताने सचिनला बघून अंदाज केला होता आणि ती खाली मान घालून पडद्याआड उभी होती. मग तिच्या आईने द्यायचं म्हणून पाणी दिलं. आता टोळीचा मुकादमच आत जाऊन बसला म्हटल्यावर हे सगळे अर्जुनच्या आधाराने आत आले. आणि अर्जुन मुद्द्यावर येत म्हणाला, हा सचिन माझा मित्र, त्याला लता खूप आवडली आहे आणि त्याला तिच्याशी लग्न करायचं आहे. आणि त्या दोघी आश्चर्यचकित होऊन सचिनकडे बघू लागल्या आणि तो घाबरून खाली मान घालून बसला. अर्जुन त्याला म्हणाला, तू जाऊन चहा आणि पोह्यांचा ट्रे घेऊन येतो का? वाटलं तर साडी पण घाल. आणि सचिन त्याला का असं म्हणाला. वर बघ गाढवा, मुलगी बघायला आला आहेस ना, मग लाजतोस काय असा? आणि सचिन ताट बसला. अर्जुनने त्यांच्या घरभर नजर टाकली. घर साधं होतं, पण माणसं साधीसुधी नव्हती, फार अट्टल, बेरकी आणि शंखेखोर. मग लताची आई म्हणाली, तिचे वडील आता गावी गेले आहेत, ते आल्यावर आम्ही विचार करू. आणि आता सचिनला थोडी एनर्जी आली. त्याने हळूच पडद्यामागे लपलेल्या लताकडे पाहिलं आणि ती लाजून आत पळाली. आणि आता कसं बसं अर्जुनने दोन्ही घरची मंडळी तयार केली होती लग्नाला. पण सचिनचा सासरा फार कंजूस आणि बाप त्याहून महाकंजूस. आयतं स्थळ घरी चालून आलं आहे म्हटल्यावर मुलगी फुकट जाईल असं लताच्या वडिलांना वाटायचं. आणि दोन्ही मोठ्या मुलांना हुंडा घेतला होता तसाच सचिनचा पण घ्यायचा होता, म्हणून त्याचे वडील हटून बसले होते. कसं बसं होय नाही करत, ना तेरा ना मेरा, आधा आधा असं म्हणत देण्याघेण्याची मानपानाची बोलणी झाली. लग्न मुलीकडे दिलं आणि लग्न जमून 6 महिने झाले तरी लताचा वडील लग्नाची तारीख काढत नव्हता, का तर पैसे नाहीत असा बहाणा करत होता. तेवढेच वाचले तर वाचले म्हणून. आणि सचिनचे वडील मन मोठं करून द्या फक्त मुलगी आणि नारळ असं म्हणत नव्हते. बिचारा सचिन खूप झुरत होता. आता लग्न ठरवलं तेही त्याला आवडणाऱ्या मुलीशी, म्हणूनच खुश होता तो फक्त. आणि त्या दोघांचे कुटुंबीय असा मागच्या जन्मीचा सूड उगवत होते त्यांच्यावर. त्यास भरीसभर म्हणून त्याची मावशी तेल ओतायची आणि काका काडी लावायचा. भरपूर पैसा आहे त्या लताच्या बापाकडे, पण मुद्दाम कंजूसपणा करतो. आता अजिबात त्याला सोडू नका, भरपूर हुंडा मागा अशी ती सांगायची.
त्यांचा पैसा गेला की यांना खूप बरं वाटणार होतं. काय माणसं असतात ना एक एक, दुसऱ्याच्या घराला आग लागली तर ती विझवण्याऐवजी शेकत बसतील. किती आनंद झाला होता त्याच्या मावशीला, माहीत आहे का? आणि ती सांगेल तशीच सचिनची आई वागायची. आणि मग लग्न जमून इतके दिवस ठेवलं, लग्न करत नाही म्हणून पाहुणे रावळे नावं ठेवायला लागले. तेव्हा कुठे आता तारीख काढली होती. बाप रे, कसं होणार हो मग त्या घरात लताचं, असं मयुरी म्हणाली. अगं आधी लग्न तरी होऊ दे, मग ती घरात येणार आणि मग बघायला येईल पुढचं पुढं. चल निघतो मी, तू काळजी घे तुझी, असं म्हणत अर्जून निघाला आणि तो अभिजितकडे गेला आणि त्याच्या गाडीत बसून सगळेजण सचिनच्या घरी गेले. त्याच्या घरी लगीनघाई सुरू होती आणि लग्न न झालेल्या बिनलग्नाच्या दोन करवल्या त्याच्या भावकीतल्याच छोट्या चुलत बहिणी त्याच्या मागे होत्या करवल्या म्हणून. बाकी मोठ्या दोन्ही वहिनी त्याचं काही बघत नव्हत्या, त्या त्यांच्या त्यांच्याच तोऱ्यात होत्या. सचिन बिचारा एकटाच उभा होता, स्वभावाने गरीब आणि समजदार आणि घरात सगळ्यात लहान. नवरदेव म्हणून किती हौस कौतुक व्हायला पाहिजे होती त्याची. घरातलं शेवटचं लग्न, सगळ्यांनी मागे पुढे करायला पाहिजे होतं त्याच्या, पण तसं काही दिसतच नव्हतं. सचिन त्या घरचा मुलगा असून त्याची ही अवस्था, मग आता या घरात येऊन लताची काय अवस्था होईल याची कल्पना न केलेलीच बरी. आणि अर्जून अँड कंपनी तिथे पोहोचले तसा सचिन फार खुश झाला आणि सचिनला घेऊन लग्नासाठी वऱ्हाड निघालं. बाकीचं वऱ्हाड आणि घरातली मंडळी सोबत होतीच. आणि जाताना रस्त्यात एक थिएटर लागलं आणि ते बघून अर्जुन रावांची वळवळ सुरू झाली. तो म्हणाला, अभिजित बघ ना किती छान पिक्चर लागला आहे, सलमान खानचा आहे लेटेस्ट, फार हिट मूवी आहे. हो का रे, मग काय म्हणणं आहे तुझं? अभि हसत म्हणाला. आणि अर्जुन म्हणाला, घे गाडी तिकडं, आता मूवी बघूनच जाऊया. आणि सचिन मनात म्हणाला, झालं, हे भूत इतका वेळ कसं शांत होतं काय माहीत, झाला आता याचा सुरुवातरटपणा. आणि अभिजित म्हणाला, ए सचिन, खरंच जाऊया का रे मूवीला? अरे त्याला काय विचारतोस, त्यालाही आवडेल ना पिक्चर बघायला. आणि सचिन तू म्हणत होतास ना लग्नानंतर काय करतात ते तुला माहीत नाही, त्यामुळे आता ही मूवी बघच तू, यात तुला सगळं बघायला मिळेल, असं अर्जुन राहुलला टाळी देऊन म्हणाला. आणि सचिन म्हणाला, चावट माणसा, अरे आज माझं लग्न आहे आणि लग्न सोडून पिक्चर बघायला जाऊ का मी? आणि लग्नानंतर काय करतात ते बघून काय करू, जर लग्नच नाही झालं तर? अरे तू चल तर, हिरोईन खूप हॉट आहे त्या पिक्चरमधली, अर्जुन म्हणाला. आता त्या हॉट हिरोईनला लांबून बघून काय करू, तिकडे माझी हिरोईन मांडवात वाट बघत असली असेल माझी. तुम्हाला जायचं असेल तर जावा, सोडा मला इथेच, मी एसटीनं जातो, असं सचिन म्हणाला. तसे सगळे हसायला लागले. ए नवरदेव कुठे एसटीने जातो का? तुमच्यासारखे फालतू मित्र असल्यावर काय करेल तो नवरदेव बिचारा. उगीच आलो तुमच्या गाडीत, गेलो असतो सगळ्यांसोबत तर बरं झालं असतं, सचिन म्हणाला. आणि अभिनं ब्रेक मारला. का आता का थांबलात? सचिन म्हणाला.
आता तू का म्हणालास उगाच मी आलो तुमच्यासोबत? आत्ता माझा मूड नाही, मी नाही गाडी चालवत. कसं जायचं लग्नाला ते तुझं तू बघ, आपण काही येणार नाही, अभि हाताची घडी घालून म्हणाला. आता ही काय याची वागण्याची पद्धत, सचिन चकित होत म्हणाला आणि अर्जुनकडे पाहून म्हणाला, ए अर्जुन तू घे ना गाडी. आणि अर्जुन दोन्ही हात वर करून म्हणाला, नाही बाबा, आपण आपलीच गाडी चालवत असतो, आपण दुसऱ्याच्या सीटवर बसत नाही. दुसऱ्याच्या गाडीला हात लावला की माझी गाडी रुजते, मी नाही जा, असं अर्जुन मस्तपैकी मयुरीच्या स्टाईलमध्ये म्हणाला. आणि गाडीत सचिन सोडून सगळे खो खो हसत होते आणि सचिनने तोंड बारीक केलं. आता इथे मयुरी असती तर या सगळ्यांना तिने खूप शिव्या घातल्या असत्या. आजच त्याला हळद लागणार होती आणि मग लग्न होतं. जसा जसा वेळ जात होता तसा तसा त्याचा जीव थोडा थोडा होत होता आणि तो खूप गोड आवाजात म्हणाला, अभि प्लीज यार, आता नको ना असं करू, सॉरी, चल आता. ठीक आहे, असं अभि रुबाबात म्हणाला. आणि सचिन मनात म्हणाला, अडला हरी नि गाढवाचे पाय धरी, काय करणार, आता येताना यांच्या गाडीत बसणार नाही, नाहीतर हे झुटिंग आम्हाला इथेच फिरवत राहतील, घरी नेणारच नाहीत. आणि राहुल म्हणाला, काय रे अर्जुन, सचिनला घोडा लावणार आहेत काच? घोडा नाही रे, घोडी असेल. आणि सगळे ख्याख्या करून अगदी भूतासारखे दात विचकून हसत होते. खरंच त्यांनी सचिनला खूप पिडलं होतं. खूप आगाऊ होती ती रॉयल गँग. अशी मजा मस्ती करायची असते म्हणून तर अर्जुनरावांना त्यांच्यासोबत असताना मयुरी नकोच असायची. आता कसे तरी लग्नस्थळी पोहोचले. हळदी लागायला अजून तासभर बाकी होता. लग्न घरीच होतं. साध्या पद्धतीचा दारात मंडप घातला होता. लताच्या वडिलांची परिस्थिती खरंच गरीब वाटत होती. गेल्या गेल्या नवरदेवाचं स्वागत झालं. आता सगळे पाहुणे मंडळी, वऱ्हाडी मंडळी जमली होती आणि गाडीतून उतरल्या उतरल्या अर्जुनवरती असंख्य नजरांचे बाण येत होते. तरुण मुली अर्जुनकडे बघून घायाळ होत होत्या. आणि हे पाहून अभिजित म्हणाला, या अर्जुनला ना कुठे न्यायलाच नाही पाहिजे, आणि नेला तर ह्याच्या गळ्यामध्ये सोल्ड असं लिहून पाटी अडकवली पाहिजे. ह्याच्या गळ्यात चिकना चिकना माल दिसला की सगळ्या मुली लगेच मुंगळ्यासारख्या धावत जातात, आम्हाला कोणी विचारतच नाही, असं म्हणत होता अभि. आता अर्जुनला खूप हसू येत होतं आणि अर्जुन अभिकडे पाहून हसू दाबत म्हणाला, खरंच रे अभि, मला माहीत नव्हतं की जितका त्रास मला होतो या गोष्टीचा तितका तुम्हाला पण होतो. तुला कशाला त्रास होतोय साल्या, तुला तर आनंदाच्या उकळ्या फुटत असतील ना. लग्न होऊन इतकी वर्ष झाली तरी मुली मागे लागतात तुझ्या अजून. आणि अर्जुन मनात म्हणाला, नुसतं लग्न होऊन नाही, आता बाप पण होईन मी एका मुलाचा.
आता सचिनला हळद लागत होती. लता त्याच्या शेजारीच बसली होती, पिवळी साडी घालून. आणि अर्जून फार डोळे भरून ते दृश्य पाहत होता. आणि लताच्या सगळ्या करवल्या डोळे भरून अर्जुनकडे पाहत होत्या. अर्जुनची सुद्धा अशीच इच्छा होती की मयुरीच्या शेजारी बसत तिला हळद लावायची आणि तिच्याकडून हळद लावून घ्यायची. आता लताने लाजतच सचिनला हळद लावली. खूप लाजत होती ती. तसं बघायला गेलं तर त्यांचा हा पहिला स्पर्श. आणि सचिनची वेळ आली तिला हळद लावायची आणि त्यानं अर्जुनकडे बघितलं आणि अर्जुनने दाताने ओठ दाबून गालात हसत नजरेनंच होऊन जाऊ दे अशी मान उडवत खुणवलं आणि सचिनने लताला हळद लावली. तिच्या गोऱ्या गोऱ्या गालाला स्पर्श करताच त्याच्या हृदयाची स्पंदने वाढली आणि सचिन लाजायला लागला. लता पण जितकी लाजत नव्हती तितका सचिन लाजत होता. आणि अर्जुन मनात म्हणाला, मला वाटलं की मुलीच तेवढं लाजाळूचं झाड असतात की काय, पण हा तर पुरुष असून सुद्धा इतका लाजतोय, तेही आत्ताच. मग पुढे काय होणार याचं कुणास ठाऊक, का तिथेही मलाच हाक मारतोय. आता हळद लागली आणि लता निघून गेली आणि सचिन रॉयल गँगसोबत थांबला. आणि चैतन्य म्हणाला, ए सचिन, तिला हळद लावताना काय झालं का रे तुला? आणि सचिन हसत हसत म्हणाला, झालं ना, हात पिवळा झाला माझा. तसा अर्जुन फार मोठ्याने हसला आणि हसता हसता त्याची नजर एके ठिकाणी गेली तर एक मुलगी हँडसम अर्जुनच्या सुंदर चेहऱ्याकडे आणि विलोभनीय हास्याकडे एकटक बघत होती. आणि बापरे म्हणून घाबरून अर्जुनने तोंड फिरवलं. आणि अभिजित म्हणाला, सचिन तू पण आता अर्जुनसारखाच करायला लागलायस ना? बायकोचा स्पर्श झाला की बायकांचं सिक्रेट कोणी सांगत नाही मित्रांना. लग्न झालं की मित्र बदलतात हेच खरं. आता अर्जुन आणि सचिन एकमेकांना डोळा मारत हसत होते. आता दोघेही एकाच पार्टीत आले होते आणि हळूहळू त्यांची अख्खी रॉयल गँग त्यांच्या पार्टीत सामील होणार होती. मॅरिड विरुद्ध अनमॅरिड असा सध्या वाद सुरू होता, पण हळूहळू अख्खी रॉयल गँग मॅरिड होणार होती. त्या रॉयल गँगमधील प्रत्येक मेंबरची लग्नघटिका आता समीप आली होती. सचिन फार खुश होता आणि अर्जुनरावांना पुन्हा त्याची गंमत करायची लहर आली. आणि अर्जुन अचानक म्हणाला, ए अभिजित, लाव रे तो व्हिडिओ. तसा सचिन हलायला लागला आणि अर्जुनकडे त्यानं चमकून बघितलं. आता खरंच हा व्हिडिओ लावणार की काय? आणि सचिनने कसं तरीच तोंड केलं, अर्जुन नको ना यार. आणि सगळेजण तोंड दाबून हसत होते. अख्ख्या मांडवात यांचा धिंगाणा चालला होता. मग कोणीतरी आलं आणि म्हणालो, काय कसला व्हिडिओ आणि कोण लावणार आहे, मला पण बघायचंय. सचिन गर्भगळीत झाला आणि प्लीज नको ना अर्जुन, गप्प बस असं डोळ्यातूनच विनंती करू लागला. आणि अर्जुन म्हणाला, काय नाही, ते आम्ही आता लग्नाचा व्हिडिओ करायचा म्हणत होतो ना.
आणि अर्जुनने थाप मारून वेळ मारून नेली आणि सचिनने सुटकेचा निश्वास टाकला. आता सचिनला काही विधी करण्यासाठी घेऊन गेले होते. अभि आणि अर्जुन एका ठिकाणी बसून बोलत होते आणि तीच मुलगी बराच वेळ त्या दोघांकडेही पाहत होती. तिची विकेटच गेली होती बहुतेक अर्जुनला पाहून आणि अभिजित सुद्धा तिच्याकडे पाहत होता. त्याला वाटायचं ती त्याच्याचकडे पाहते आहे आणि आता ती हळूहळू त्यांच्याकडे येत होती. अरे बापरे, हे संकट आता आपल्या दिशेने येतंय असं म्हणून अर्जुन तिथून सटकला मागच्या मागे आणि अभि आधीच आगाऊ होता. त्याला मुलींच्या मागे फिरायला आणि मुली फिरवायला आवडायचं आणि ती मुलगी त्याच्या जवळ आली. अभिजितला वाटलं ती त्याच्याकडे आली आहे. हाय हॅलो झालं आणि ती मुलगी म्हणाली, तो आत्ता गेला तो हँडसम पिंक शेरवानी घातलेला कोण होता? त्याचं नाव काय? त्याचं काय करायचंय तुला? मी आहे ना, माझ्याशी बोल, अभि म्हणाला. आणि ती मुलगी म्हणाली, तुला काय करायचंय मला? मी तर त्याच्यासाठी आले होते. तोंड बघितलं का आरशात तुझं? ती मुलगी अभिला अशी म्हणाली आणि अभिजितचा अपमान झाला. तो चिडून अर्जुनकडे गेला आणि अर्जुनने त्याला विचारलं, अभि काय म्हणत होती रे ती? आणि अभि त्याला म्हणाला, ती माझ्यासाठी नाही तुझ्यासाठी आली होती. आम्ही काय शेपूट असलेलं माकड आहे का आणि तूच तेवढा माणूस? आता अर्जुन खूप हसत होता आणि म्हणाला, मला माहीत होतं म्हणूनच मी तिथून सटकलो. अरे आल्यापासून माझ्याकडे टकलावून बघते. नालायका, तू लग्नाला आलास कशाला? आणि जरी यायचं होतं तर इतका नटून तटून कशाला आलास? आणि अर्जुन म्हणाला, मग काय मी गोसाव्यासारखी भगवी वस्त्र घालून येऊ का बुरका घालून येऊ? आता मी आहेच इतका हँडसम, त्याला मी काय करू? आणि अभि म्हणाला, आता आम्ही आहेच इतके दिसायला विद्रूप, त्याला आम्ही तरी काय करू? म्हणून आमच्यावर कोणी प्रेमच करायचं नाही का? आणि आम्हाला कोणावर प्रेम करायचा हक्क नाही का? तो आता असा चिडून आणि त्वेषानं बोलत होता आणि त्याचा मुद्दा इतका मनापासून मांडत होता की अर्जुनला वाटलं हा हायकोर्टात जज समोर वकिलीच करतोय की काय. अर्जुन नुसता पोट धरून हसत होता आणि त्याच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, अभि शांत हो रे, आणि तू इथल्या मुलींचा नाद सोड, तू आपली अमेरिकेतीलच गोरी गोरी पटव एखादी. आणि अभि म्हणाला, आता तसंच करतो. आणि आता कसं बसं सचिनचं लग्न झालं आणि त्याचा जीव भांड्यात पडला. सगळे परतीच्या प्रवासाला निघाले. मयुरी विचार करत होती. 6:30 वाजले होते. हिवाळ्याचे दिवस होते. दिवस लवकर मावळत होता. अजून कसे आले नाहीत अर्जुनराव? सकाळी पण लवकर उठून गेले होते. फोनही नाही घेतला त्यांनी माझा. तिथे पोहोचले तेव्हाच फक्त केला होता त्यांनी फोन, पोहोचले म्हणून सांगायला. आणि इतक्यात अर्जुनने मयुरीला फोन केला आणि मयुरी गालात हसत म्हणाली, अहो दीर्घ आयुष्य व्हाल तुम्ही. आणि तिने हसून फोन घेतला आणि म्हणाली, अहो कुठे आलात आणि कसं झालं लग्न? अर्जुन म्हणाला, मयू अगं लग्न खूप छान झालं आणि घराच्या जवळच आलोय, 15 मिनिटात येतोय. तू एक काम कर ना. काय हो? अगं गृहप्रवेशाची तयारी कर.
उंबऱ्यावर छान रांगोळी काढ, माप ठेव भरून आणि आरतीचं ताट तयार कर. छान तयारी कर हं गृहप्रवेशाची. अगं तिन्ही सांजेची वेळ आहे ना, लक्ष्मी येते बघ घरी आपल्या. नव्या नवरीचं स्वागत दणक्यात झालं पाहिजे ना. आम्ही येतोय थोड्या वेळात. आणि मयुरी म्हणाली, आम्ही म्हणजे आणखी कोण? त्याचं हे बोलणं ऐकून मयुरी हबकली आणि मनात म्हणाली, यांनी खरंच दुसरं लग्न केलं की काय? मी मुद्दाम म्हणाले आणि अर्जुनरावांनी खरंच मनावर घेतलं वाटतं. अरे देवा, नाही नाही, ते नाही असं करू शकत. ते खूप प्रेम करतात माझ्यावर. पण अर्जुनराव काहीही करू शकतात, त्यांचा काही नेम नाही. आणि एखादी मुलगीच त्यांच्या मागे लागली असेल आणि आमच्या लग्नासारखंच अचानक लग्न करावं लागलं असेल तर? खरंच अर्जुनरावांच्या आयुष्यात अशी अपघाती लग्न असतील तर? मयुरी आता घाबरून सोफ्यावर बसली आणि ती म्हणाली, तुम्ही लग्न केलं? हो, का गं? आता तूच म्हणाली होती की नाही याच मांडवात हर हर महादेव करून या, मग आलो. आता जोडी घेऊनच येतोय बघ, तू फक्त तयारी कर. ती आता रडकुंडीला आली आणि म्हणाली, खरंच घ्या माझी शपथ, तुम्ही लग्न करून आलाय? हो गं, तुझी शपथ. आता तू बघशीलच की खरंच मी लग्न करून आलोय. आता तुला घरात सोबत होईल. तू एकटी दिवसभर बोर होत होतीस ना, म्हणून मग मी हा निर्णय घेतला. आणि तुझ्या या अवस्थेत तुला सोबतही होईल. मला दिवसभर टेन्शन राहणार नाही. आणि आता तर ती जाम घाबरली. तिला घाम फुटत होता, कारण त्यानं तिची शपथ घेतली म्हटल्यावर हे खोटं असणार नाही. तो तिची खोटी शपथ कधीच घेणार नाही, म्हणजे तो खोटं बोलत नव्हता. आणि खरंच अर्जून लग्न करून आला होता. तो आता घराजवळ आला आणि मयुरी फार काळजीत पडली होती. तुम्हाला काय वाटतं, खरंच अर्जुनने दुसरं लग्न केलं असेल का? कमेंट्सद्वारे कळवा. एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.